स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर विचारमंच आणि सावरकर प्रेमींकडून चित्रपट प्रचार प्रसार करिता समर्पण शोचे आयोजन. स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपट समर्पण देऊन सर्वांनी पाहावा, युवा नेते विवेक भैया कोल्हे यांचे आवाहन. सुदेश पिक्चर पॅलेस येथे पहिल्याच शोला हाऊसफुल गर्दी. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनावर आधारित स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट सर्वांना राष्ट्रभक्तीची प्रेरणा देणारा आहे. एकसंघ राष्ट्र विचारधारेचे नागरिक आणि स्वातंत्र्यवीर सावरकर विचारमंच यांचे माध्यमातून जमलेल्या समर्पणातून आयोजित केलेला चित्रपट प्रदर्शनाचा प्रयोग कौतुकास्पद असल्याचे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांनी काढले. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर विचारमंच, सावरकर प्रेमी नागरिक यांनी स्वच्छता दूत सुशांत घोडके यांच्या समर्पण शो या कल्पनेला साथ देत स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपटाच्या विशेष शोचे आयोजन सुदेश पिक्चर पॅलेस येथे करण्यात आले होते. स्वातंत्र्यवीर सावरकर विचारमंचचे माध्यमातून समर्पण पेटी ठेवण्यात आली असून एका व्यक्तीने चित्रपट बघितल्यावर त्याने किमान एक दोन व्यक्तींना तिकीट काढून चित्रपट दाखवण्याची कल्पना आहे. या कल्पनेतून पहिल्याच दिवशी सुमारे एकशे पंचेचाळीस नागरिकांनी सहभाग घेतला आहे. या प्रसंगी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे, बी एस एन एलचे संचालक ॲडव्होकेट रवी काका बोरावके, वकील संघाचे माजी अध्यक्ष जयंतराव जोशी, साई संजीवनी बँकेचे चेअरमन शरद नाना थोरात, शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित दिलीपराव घोडके, माजी सैनिक मारुती कोपरे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, जय तुळजा भवानी मंडळाचे अध्यक्ष दत्ता काले, माजी नगराध्यक्ष दिलीपराव दारुणकर यांचेसह शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय क्षेत्रातील नागरिक, महिला, सावरकर प्रेमी उपस्थित होते. सुरुवातीला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थितांच्या शुभ हस्ते करण्यात आले. ज्येष्ठ स्वयंसेवक मुकुंद कालकुंद्री यांनी बलसागर भारत हो हे पद्य गायन केले. चित्रपट सांगता झाल्यावर सर्वांनी उभे राहून स्वातंत्र्यवीरांना श्रद्धांजली अर्पण करत उदय रोकडे यांचे समवेत सामुदायिक प्रार्थना झाली. सूत्रसंचालन स्वच्छता दूत सुशांत घोडके, युवक शिक्षिका वृंदा कोराळकर यांनी केले. कोपरगाव शहर आणि ग्रामीण भागातील विविध सामाजिक संघटना, शैक्षणिक संस्था, सार्वजनिक मंडळे, राजकीय संघटना, सावरकर प्रेमी नागरिक यांनीही राष्ट्रसमर्पणात सहभागी होऊन जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपट पोहोचावा असे आवाहन स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर विचारमंच, सावरकर प्रेमी यांनी केले.
वंदे अमर रहे, अमर रहे सावरकर, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
सर्व सावरकर बंधू भगिनी, आज स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनावर जो आपण चित्रपट आयोजित केलेला आहे, सगळ्यात महत्त्वाचं आपण सर्व राष्ट्रप्रेमी, धर्मप्रेमी नागरिक या ठिकाणी एकत्र आलो आहोत, कोपरगाव शहरातील आणि तालुक्यातील आहे. तर हा शो महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आयोजित केला गेला. त्यामध्ये माझा पुण्याला सागरजी पडदे आणि इतर काही आपले स्वयंसेवक आहेत त्यांच्याशी बोलणं, ते म्हणे अशा प्रकारचे प्रयोग तुम्ही कोपरगावात का करत नाही? तर सर्वप्रथम सुधीर चित्रमहल आणि आपले जे टॉकीज आहे इतर त्यांना सर्वांना निवेदन दिलं आणि त्यांनी हा तातडीने चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित केलेला आहे. आणि आपण सर्वजण त्यामध्ये आपल्याला खास निमंत्रण केलं. हा शो खास प्रतिष्ठित नागरिक, आपल्या गावातले वेगवेगळ्या क्षेत्रात मान्यवर यांच्यासाठी हा शो ठेवला. याच्यातून आपण हा शो निश्चितपणे बघा. हा शो करण्याचा उद्देश असा आहे की आपल्या शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्था यांनी सुद्धा याच्यामध्ये असा शोचा आपण आयोजित करावं. वेगवेगळ्या लोकांना जास्तीत जास्त प्रमाणात सावरकरांचे विचार या शोच्या माध्यमातून, चित्रपटाच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचवावे हा त्यामागचा उद्देश आहे. आणि या ठिकाणी आपल्याला हा चित्रपट इतर लोकांनाही दाखवायचा आहे. त्या ठिकाणी आपण समर्पण बॉक्स ठेवलेला आहे. याच्यातून जो काही निधी संकलन होईल तो आपण इतरही लोकांना त्या ठिकाणी दाखवणार आहोत. या ठिकाणी रवी तिकीट काढून तो शो त्या ठिकाणी दाखवणार आहे. या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव सुद्धा उपस्थित आहे, त्यांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. आणि माननीय रवी काका बोरोके, त्याचबरोबर विवेक भैया कोल्हे, संधान साहेब, नाना, त्याचबरोबर आपले सर्व स्वयंसेवक बंधू भगिनी, ॲडव्होकेट जयभाऊ जोशी असतील, त्या सर्वांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि निश्चितपणे आपला शो या ठिकाणी आपण जो आहे केवळ चित्रपट नका म्हणून न बघता, एक कलाकृती सुद्धा म्हणून न बघता आपल्या देशासाठी बलिदान देणाऱ्या या क्रांतिकारकांचा हा शो आहे आणि आपण निश्चितपणे तो आपण इतरांना दाखवण्यासाठी प्रवृत्त करूया आणि याच्यामध्ये आपण समर्पण या ठिकाणी द्यायचं आहे. आणि सर्वांना विनंती आहे, आपण हा चित्रपट निश्चितपणे आपणही बघा आणि इतरांना दाखवा. भारत माता की वंदे.
मी सिद्ध मरायाला हो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. वैभवी देश चढवीन, सर्वस्व त्यास अर्पीन. हा तिमिर घोर संहारीन, या बंधू सहायाला हो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हातात हात घालून, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून या कार्य करायाला हो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. करी दिव्य पताका घेऊ, प्रिय भारत गीते गाऊ, विश्वात पराक्रम दाऊ, ही माय निज पदाला हो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. या उठा करू हो शर्थ, संपादु दिव्य पुरुषार्थ. हे जीवन नातरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. ही माय थोर होईल, वैभवे दिव्य शोभेल, जगतास शांती देईल. तो सोन्याचा दिन येवो, तो सोन्याचा दिन येवो, तो सोन्याचा दिन येवो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.
स्वातंत्र्यवीर सावरकर विचार मंचाच्या अम, आयोजित या ठिकाणी काही कोपरगाव नागरिकांना स्वातंत्र्यवीर सावरकर या मूवीचं आयोजन केलेलं होतं. त्या निमित्ताने मूवी बघण्याचा योग आला. निश्चितपणाने स्तुत्य उपक्रम हा स्वातंत्र्यवीर सावरकर विचार मंच सुशांतजी खैरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी घेतला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. खरं तर स्वातंत्र्यपूर्वी, स्वातंत्र्यानंतर आपण जन्मलेली पिढी आहोत आणि म्हणून स्वातंत्र्याचं महत्त्व काय आहे याची जाणीव जर प्रत्येक युवकाला करून द्यायची असेल तर या मूवीचं सगळ्यांनीच बघितली पाहिजे, जेणेकरून हजारो लोकांनी त्या ठिकाणी बलिदान त्याग दिलेला आहे आणि त्याच्यानंतर हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. निश्चितपणाने हे पिक्चर बघितल्यानंतर प्रेरणा घेऊन आपण मिळालेल्या स्वातंत्र्यात या राष्ट्रासाठी काहीतरी करावं हीच प्रेरणा या निमित्ताने मिळाली आणि आपल्या सगळ्यांनी हा पिक्चराचा हे पिक्चर बघावा असं मी आवाहन करतो या निमित्ताने. धन्यवाद.
आज सावरकरांच्या जीवनावरचा हा चित्रपट खऱ्या अर्थानं सावरकरांचं स्वातंत्र्य समरातील योगदान या ठिकाणी सर्व कोपरगावकरांना बघायला मिळालेलं आहे. निश्चितच त्यांच्या या त्यागातून आणि योगदानातून त्यांचं चरित्र संपूर्ण भारतीय समाजाला या ठिकाणी मिळालेलं आहे. या चित्रपट निर्मितीमध्ये जे या कलाकारांनी आणि दिग्दर्शकांनी जो प्राण ओतलेला आहे तो निश्चितपणे अभिमानास्पद आहे. मी पुनश्च एकदा सावरकरांच्या स्मृतींना भावपूर्ण आदरांजली वाहतो.
महान राष्ट्रभक्त स्वातंत्र्यवीर विनायक दाम दामोदर सावरकर यांना ज्यावेळेस जन्मठेप झाली, लागोपाठ दोनदा जन्मठेप झाली आणि सावरकरांना अंदमानच्या तुरुंगात नेलं. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की सावरकर साहित्यप्रेमी होते, कवी होते, लेखक होते. तर त्यांना अंदमानच्या तुरुंगात डांबल्यानंतर त्यांची खूप इच्छा झाली की आपण काहीतरी लिहावं, परंतु त्यावेळेस आपल्या संपूर्ण देशावर ब्रिटिशांचं राज्य होतं आणि सावरकर म्हणल्यावर ब्रिटिश प्रचंड घाबरायचे. तर त्यांनी विनंती केली ब्रिटिश शासनाला का मला काहीतरी लेखन करण्यासाठी साहित्य द्या. ब्रिटिशांनी ते नाकारलं आणि मग सावरकरांच्या मनात एक कविता जन्माला आली. सावरकरांनी बाहेर पाहिलं तर सर्व भारतावर ब्रिटिशांचं राज्य होतं, वरती पाहिलं तर ब्रिटिशांचं आभाळात विमान फिरत होते. मग सावरकरांना जी कविता सुचली मी ती म्हणतो. आभाळ म्हणाले नाही, भूमी म्हणाली नाही, मग विनायकाने त्यांची आळवणी केली नाही, पापण्यात जळाली लंका. म्हणजे ज्या वेळेस सावरकरांना लेखन साहित्य नाही दिलं त्यावेळेस हनुमानाने जी लंका जाळली होती त्यातून जी उष्णता निर्माण झाली होती त्यावेळेस सावरकरांच्या पापण्यात तेवढी उष्णता निर्माण झाली. आभाळ म्हणाले नाही, भूमी म्हणाली नाही, मग विनायकाने त्यांची आळवणी केली नाही, पापण्यात जळाली लंका, लाह्या परी आसू झाले, उच्चारण होण्याआधी उच्चाटन शब्द आले, दगडाची पार्थिव भिंत अकल्पित पुढे सरली, मी कागद झाले आहे चल लिही मजवरी या शेती वदली. आणि मग सावरकरांनी ह्या सगळ्या जवळजवळ सहा हजार ओव्या त्या अंदमानच्या तुरुंगाच्या भिंतीवर लिहिल्या. एक त्यांना खिळा मिळाला, त्यांनी त्या लिहिल्या आणि बाहेर आल्यावर त्या संपूर्ण मुखोद्गत होत्या. आणि मग त्या सावरकरांचं आज साहित्य आपण वाचतो, म्हणतो. असे थोर स्वातंत्र्य सेनानी आपले, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो.
आलेलो आहोत आणि सावरकरांच्या जीवनावरचा जीवनपट सावरकरांचं सगळ्यांना माहिती आहे, पण या ठिकाणी तीन तासा.
म्हणजे ज्या दाखवल्या त्या अगदी तश त्यापेक्षाही भयंकर यातना सावरकरांनी सोसलेल्या आहे. आपल्याला वाटतं की पिक्चरमध्ये अतिशयोक्ती असते, परंतु ही अतिशयोक्ती अजिबात नाही आहे. त्यांना खूप त्यांनी सहन केलेलं आहे आणि भावी पिढीनी याच्यापासून काय शिकायचं आहे आणि त्यांचे विचार कसे घराघरात छोट्या म्हणजे आजच्या जे तरुण मुली या सगळ्यांनी आज या सिनेमाचा आनंद घ्यावा. आनंद म्हणण्यापेक्षा ते म्हणजे अनुभवावं की सावरकरांनी काय अनुभवलंय हे प्रत्यक्ष जेव्हा इथे येऊन बघू त्याचा अनुभव घ्यावा प्रत्येकाने. म्हणजे मग आपल्या विचारांमध्ये त्याची प्रेरणा मिळून आपण काहीतरी या देशासाठी काहीतरी करू शकतो.
त्वया हिंदभूमे सुखं वर्धितोऽहम्.
त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्.
महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे
महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे
पतत्वे शकायो नमस्ते नमस्ते.
पतत्वे शकायो नमस्ते नमस्ते.
प्रभो शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता
प्रभो शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता
इमे सादरं त्वां नमामो वयम्.
इमे सादरं त्वां नमामो वयम्.
त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयं
त्वदीयाय कार्याय बद्धाकटीयम्
शिवामाश सन्देहि तत्पूर्तये.
शुभामाशिषं देहि तत्पूर्तये.
अजेयांच विश्वस्य देयी सशक्तिं
अजय्याञ्च विश्वस्य देहि शक्तिं
सुशीलं जगद्येन नं ब्रह्मवे.
सुशीलं जगत्तेन नम्रं भवे.
श्रुतं चैव यत्कण्टकाकीर्णमार्गं
श्रुतं चैव यत्कण्टकाकीर्णमार्गम्
स्वयं स्वीकृतं न सुखं कार्ये.
स्वयं स्वीकृतन्न सुगं कार्ये.
समुत्कर्षणश्रेयसश्रेगमुग्रं
समुत्कर्ष निःश्रेयसस्कैकमुग्रम्
परं साधनं नाम वीरो व्रतम्.
परं साधनं नाम वीरव्रतम्.
तदन्तत्पुरत्पक्षया.